Audio Jungle.
Shri Saikripa नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बेल्हे यांच्या निमगाव साव्याचे म्हणजे सातवे शाखेचं उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. साईकृपा पतसंस्थेचा चढता आलेख पाहता प्रत्येकाने गौ गौरव उद्गार काढलेलेच आहेत, पण ज्यांना बोलता आलं नाही त्यांचं ह्या साईकृपाबद्दल जे विश्वासाचं नातं आहे त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या डोळ्यात ते आपसुकच दिसून येत आहे. काळेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे पतसंस्थेचं जाळं जुन्नर चार तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. तब्बल दीडशे पतसंस्थेच्या परवानग्याच वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्या काळामध्ये दिल्या होत्या आणि आता ती संख्या दोनशे दोन पर्यंत गेलेली आहे. आणि सगळ्या शाखा काही पतसंस्थेच्या प्रत्येक ठिकाणी जर त्या पाहिल्या तर त्याची संख्या जवळपास जुन्नर तालुक्यात तीनशेच्या आसपास पतसंस्थांच्या सगळ्या शाखा धरून हे जाळं आपल्या तालुक्यामध्ये निर्माण केले आहे. शेवटी पतसंस्था ही का स्थापन झाली? अर्थकारणामध्ये कोऑपरेटिव्ह बँक्स आहेत, नॅशनलाइज बँक आहेत, प्रायव्हेट बँक्स आहेत, राज्य सरकारच्या बँक्स आहेत, पण पतसंस्थेची निर्मिती याच्याकरता झाली होती की समाजामधलं पत ओळखून त्या व्यक्तीला अर्थसहाय्य करणे आणि त्याच्याबरोबर रिलेशनशिप बँकिंग म्हणजे संबंधाने व्यवहार करणे आणि त्यातून आपल्या संस्थेची पण पत वाढवणे, ह्या दृष्टिकोनातून पतसंस्थेची ही रचना झाली. आणि त्यातून आपल्या जुन्नर तालुक्यामधले अनेक शेतकरी आणि बिगर शेतकरी सभासद यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये संस्थेच्या माध्यमातून फायदा झाला. आता ह्या संस्थेला मोकळीक राहिलेली नाही. आर बी आयच्या गाईडलाईन्स खाली पतसंस्थेने कसा कारभार करावा याच्याकरता रूल्स अँड रेग्युलेशन्स ॲक्ट त्याला लागू झालेला आहे, त्याला इन्कम टॅक्सचा ॲक्ट लागू झालेला आहे. म्हणून पतसंस्थेला पण कर्ज वाटप करत असताना त्यांना मदत करताना काही मर्यादा आलेल्या आहेत. पतसंस्थेला जो लाभ होतो त्याचा खर्च कसा करावा याला पण मर्यादा आलेल्या आहेत, ज्याचा उल्लेख संजय काळे साहेबांनी केला. तर संस्था चालक आणि कारभारांना जर वाटलं का आम्हाला असं करायचंय, त्यांना ती परवानगी नाही. म्हणून संस्था चालवणं हे खूप जिकिरीचं झालेलं आहे. आणि ह्या जिकिरीच्या परिस्थितीमध्ये साईकृपाने जो चढता आलेख ठेवला आहे याचा अभिमान आपल्या प्रत्येक व्यक्तीला इथं निश्चित प्रकारे आहे. आज निमगाव साव्यामध्ये त्या पतसंस्थेचा शुभारंभ होत आहे. पूर्वीपासूनच्या आत्तापर्यंतच्या निमगाव साव्याचा अभ्यास पांडुरंग पवार साहेबांनी सांगितला, अनेक वक्त्यांनी तो पाहिलाय, अनुभवला सुद्धा आहे. पण जुन्नर तालुक्यातली सगळ्यात ज्या मोठ्या बाजारपेठा आहेत त्यामध्ये निमगाव साव्याचं नाव आता अग्र क्रमांकाने येत आहे.
इथून आपण शेवटच्या टोकापर्यंत पाहिलं तर इतक्या व्यापारी गाड्या आल्या आहेत, इतका मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार वाढला आहे. हे फक्त निमगाव साव्याचंच प्रतीक नाही आहे, ह्या गावाच्या भोवतालचे जेवढे गाव आहेत ते सगळेजण व्यापार बाजार करण्यासाठी ह्या गावामध्ये येतात आणि ह्या गावाने पण तशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करणं सगळ्याच राजकीय नेत्यांनी, विशेषतः वल्लभशेठ बेनके साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, ज्यांच्या मदतीने आपण केलेलं आहे. शेजारी कुकडी नदीचं पाणी असेल, दळणवळणाची साधनं असतील किंवा विकास कामामध्ये इथं जे जे गोष्टी लागतात ते पुरवण्याचं काम ह्या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि नुकतंच हा जो रस्ता चालू आहे या रस्त्यामुळे तर अजून बाजारपेठ वाढणार आहे. जुन्नरपासून थेट पारगावपर्यंत साडेतीनशे कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रोड, ज्याची सेल्फ लाईफ गॅरंटी थर्टी इयर्सची आहे, म्हणजे तीस वर्ष त्या ठेकेदारांनी तो रस्ता सांभाळला आहे. अशा प्रकारचा हा दर्जेदार रस्ता अजितदादांच्या माध्यमातून आपण इथे निर्माण केला. पलीकडे साकोरीला जाण्यासाठी रस्ता केला, इकडून निमगावातून खोडद मार्गे नारायणगावला रस्ता केला. म्हणून निमगाव साव्याची कनेक्टिव्हिटी आपण चांगल्या पद्धतीने आली. जाधववाडीवरून निमगावला येणारा सोळा कोटी रुपयाचा ब्रिज आपण आता मंजूर करतोय. जाधववाडीपर्यंत एम एम जी एस I मधला रस्ता आपण मंजूर केलेला आहे, त्याचं काम आता चालू आहे, झालं पण ना. म्हणून या सगळ्या कामांमधून निमगावसावा हे एक व्यापाराचं जे केंद्रबिंदू आहे त्याची अधिक गती अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. म्हणून साई कृपाने ते ओळखून आपली संस्था जर इथं चालू केली तर आपल्याला त्याचा बिझनेसचा लाभ हा चांगल्या प्रकारे होईल. आणि मला तरी असं वाटतं की तुमच्या बेल्ल्याच्या व्यतिरिक्त जेवढ्या शाखा आहेत त्याच्यामध्ये चांगला बिझनेस तुमचा ह्या पतसंस्थेचा ह्या निमगाव साव्यामध्ये होईल. आणि तुमचा जो शंभर कोटीचा टप्पा पार पडायचा आहे त्याच्याकरता हे निश्चित प्रकारे या निमगाव साव्याच्या शाखेतून हे आपल्याला होईल. आता P D C C bank इथं यावी, पांडुरंग पवार साहेबांनी सांगितलं, संजय काळेंनी पण त्याला दुजोरा दिलेलाच आहे. पण पूर्वी जेव्हा P D C C bank निमगावला येणार होती तेव्हा इथं एक महाराष्ट्र बँक ऑलरेडी होती, त्याच्यामुळं सर्व राज्यकर्त्यांनी बघून की कुठल्या गावात बँकच नाही म्हणून ती पारगावला गेली, नाही तर पारगावकरांनी निमगावचं पळवलं अशी कोणाची भावना व्हायला नको. पण आता निमगावला पण पुढची शाखा जुन्नर तालुक्यातली जी पी डी सी सी बँकेची वाढेल ती पहिली निमगावला होईल, अशा प्रकारचं चंग आता संजयराव काळे साहेबांनी बांधलेलं आहे. आणि त्याच्याकरता पण मला जी काही मदत करता येईल त्या मदतीतून ही शाखा निश्चित प्रकारे पूर्ण होईल एवढंच मी सांगतो. दुसरं एक गोष्ट माझ्या मनामध्ये आहे, जी आमच्या ह्या गावातल्या सगळ्या लोकांशी चर्चा केल्यानंतर दोन गोष्टी आम्ही या तालु या गावासाठी करणार आहे. एक म्हणजे एक नवीन अद्ययावत ग्रामीण रुग्णालय ह्या गावात आपण उभं करतोय.
आत्ता पी एच सी सेंटर तर आहे, ते जिल्हा परिषद रन करतं, पण ग्रामीण रुग्णालय आता शंभर बेडचं आपण नारायणगावला शंभर कोटीचं निर्माण करतोय, ते स्टेट गव्हर्नमेंट थ्रू रन होतं, ज्याच्यामध्ये औषध उपचार आणि अधिक जे आरोग्याची सेवा आहे ते अधिकचे आपण पुरवतो. एक ग्रामीण रुग्णालय जुन्नरला आहे, एक ग्रामीण रुग्णालय आपण बांधून पूर्ण ओतूरला केलेलं आहे, त्याची पदनिर्मितीच्या प्रोसेसमध्ये असल्यामुळे ते चालू झालेलं आहे. आता नवीन जे ग्रामीण रुग्णालय करायचे ते आपल्याला निमगावमध्ये करायचं आहे. आणि ह्या परिसरामध्ये पूर्व पट्ट्यात विशेषतः एक खेळाडूंची पंढरी म्हणून निमगावला ओळखलं जातं, म्हणून ह्या परिसरामध्ये आम्ही एक मिनी स्पोर्ट्स स्टेडियम उभं करणार आहे, त्याच्यासाठी पण आम्ही प्लॅनिंग हाती घेतलेलं आहे. पण निमगाव साव्याच्या प्रती ह्या दोन गोष्टी राज्य शासनाच्या माध्यमातून करण्याचा आमचा निश्चित प्रकारे मानस आहे. मी पुन्हा एकदा एक संस्थेचा एक घटक या नात्याने या संस्थेचं आणि माझं एक अतूट असं प्रेमाचं नातं आहे, याचा उल्लेख आदरणीय काळे साहेबांनी इथं केलेला आहे. आणि त्याच नात्याच्या माध्यमातून साईकृपा पतसंस्था पण वल्लभशेठ बेनके साहेबांना आमच्या कुटुंबाला आदर्शवत ठरेल अशा प्रकारचा त्यांनी कार्यभार करावा अशीच माझी ती अपेक्षा आहे. वैभवने बोलता बोलता उल्लेख केला की मला आता निवडणुकीला उभं राहायचं आहे, अनेक जामीनकीच्या फाईल बिल माझ्याकडे घेऊन येतात, पण राजकारण आणि पतसंस्थेचा कारभार याच्यामध्ये कोणी कशाही प्रकारची गल्लत करता कामा नये. राजकीय दृष्टिकोनातून फायदा व्हावा म्हणून संस्थेचा फायदा त्याला मिळवून द्यायचा हे चूकच आहे. श्रीराम पतसंस्थेने असाच उगीच तीनशे कोटीचा टप्पा गाठलेला नाही. आम्ही त्या संस्थेचा शून्य राजकीय फायदा घेतो. कितीही जवळचा लोक माणूस असला तरी त्याच्या बदल्यात तो जर त्या व्यवहारात बसतच नसेल तर आम्ही त्याला ती वेगळ्या पद्धतीने मदत करत नाही. आणि ही शिकवण आम्हाला बेनके साहेबांनी ती दिलेलीच आहे. आणि विरोधी पार्टीचा जरी हा माणूस असला पण त्याच्या व्यवहारामध्ये जर संबंध क्लिअर क्लॅरिटी असेल आणि ती जर संस्थेच्या बिझनेस वाढण्यामध्ये असेल तर आम्ही त्याला देतो. म्हणून राजकारणामध्ये या संस्थेच्या कारभाराशी निगडीत असलेलं कुणीही करू नये अशी माझी प्रत्येक संस्था चालकांची इथे जे काही व्यक्ती असतील त्यांना हे सांगायचं आहे. पुढं आपण जात असताना शेवटी राजकारण, गटतट, निवडणुका हे सर्व आता क्षणिक राहिलेलं आहे. मला भाऊ आता इथं सांगताना सांगितलं की मोहन मांगरने उल्लेख करताना असा उल्लेख केला की काही संस्था फक्त नावालाच मोठ्या आहेत, त्या डब घ्यायलाच आलेल्या आहेत, काही ठिकाणी तर अख्खं संचालक मंडळ घेऊनच नवीन पतसंस्था, कारण तुमचं भाषण ऐकलं नव्हतं असं ते म्हटले. तशीच परिस्थिती काही पक्षांची पण झालेली आहे. म्हणून राजकारणामध्ये पुढे जात असताना नीतिमत्ता, नीतिमूल्य हे धरून पुढे जात असताना सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून विकासाच्या राजकारणातून पुढं जाणं हेच आपलं करणं गरजेचं आहे. शेवटी राजकारणामध्ये काही गोष्टी घडल्यात ते काही मनाला पटत नाही, पण लोकांच्या हितासाठी कायम निर्णय घ्यायचा ही शिकवण बेनके साहेबांची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करतच राहणार, एवढं या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. आमचा सर्वांचा सन्मान केला त्याबद्दल संस्थेचे मनपूर्वक आभार. मी या साईकृपा पतसंस्थेच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुमच्या प्रत्येक कार्याला तुमच्यातले एक घटक म्हणून अतुल बेनके तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.